रोजच्या वापरातली भांडी जर स्वच्छ नसतील तर स्वयंपाक करायला देखील नकोसा वाटतो. त्यामुळे रोज लागणारी भांडी ही रोज स्वच्छ व्हायलाच हवी. तर मग ती कशी करायची हेच पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. बऱ्याचदा गॅसला येलो फ्लेम येते आणि आपली सगळी भांडी काळी होतात. तर येलो फ्लेम येण्यामागं बरीचशी कारणं आहेत. त्यातलंच एक कारण म्हणजे ही बर्नरवर साठलेली काजळी. ही काजळी स्वच्छ नाही झाली तर भांडी काळी होण्याबरोबरच गॅसही वाया जातो. तर त्यामुळे हा बर्नर आता आपण झटपट स्वच्छ करणार आहोत.
अगदी बेसिक साहित्यात हा बर्नर व्यवस्थित स्वच्छ होतो. त्यापैकीच एक म्हणजे कोलगेट. संपूर्ण बर्नरवर व्यवस्थित ही कोलगेट लावून घ्यायची, म्हणजे अगदी त्याच्या होलमध्ये सुद्धा पुढून पाठीमागून सगळीकडून ब्रशच्या साह्याने व्यवस्थित अशा पद्धतीने टूथपेस्ट लावून घ्यायची.
यानंतर हा बर्नर एका भांड्यात ठेवायचा आणि त्यावर बेकिंग सोडा किंवा इनो टाकायचा. इनो असेल तर फारच उत्तम. आणि आता यावर एकदम कडक उकळलेलं वाफा निघणारं असं पाणी ओतायचं आणि या पाण्यातच हा बर्नर निदान अर्धा तास तरी असाच भिजत ठेवायचा.
आता अर्ध्या तासानंतर जर तुम्ही पाहाल तर ऑलरेडी बराचसा जो काळापणा असतो तो पाण्यामध्ये उतरलेलाच असतो, पण जो काही राहिला असेल तो असा ब्रशच्या साह्याने व्यवस्थित घासून घ्यायचा. या पद्धतीनं बर्नरमध्ये अडकलेली सगळी घाण असते ती निघून जाते. आता हा बर्नर आपण स्वच्छ करून घेऊयात. माझा हा लोखंडी बर्नर आहे त्यामुळे त्याचा रंग हा असाच दिसणार, पण ज्यांचे पितळेचे बर्नर असतील त्यांच्या लगेच लक्षात येईल की ते बर्नर एकदम स्वच्छ होतात, पितळेला एकदम मस्त चकाकी येते. आणि आता यानंतर आपल्या गॅसला येलो फ्लेम येणारच नाही आणि आपली भांडी देखील अजिबात काळी होणार नाहीत.
kitchen ओटा किंवा गॅस पुसण्यासाठी वापरतो ते kitchen टॉवेल्स कितीही व्यवस्थित धुतले तरी काही दिवसानंतर त्याचा कुबट असा वास यायला लागतो आणि मग एवढे चांगले टॉवेल आपल्याला फेकून द्यावे लागतात. तर या kitchen टॉवेल ऐवजी आपण असा एखादा वॉशेबल रियुजेबल kitchen टॉवेल जर वापरला ना तर असे प्रॉब्लेम्स येणारच नाहीत. म्हणजे हा जो kitchen टॉवेल आहे तो एन्व्हायरमेंट फ्रेंडली तर आहेच, शिवाय वॉशेबल आहे आणि रियुजेबल सुद्धा आहे. असे टॉवेल स्वच्छ धुता येतात आणि चटकन वाळतात देखील आणि वापरायला देखील अत्यंत सोपा. म्हणजे फक्त पाण्यात भिजवून असा ओला करून घ्यायचा आणि आपला kitchen ओटा किंवा गॅस व्यवस्थित पुसून घ्यायचा. नॅपकिन प्रमाणेच अगदी स्वच्छ गॅस पुसला जातो. आता हा टॉवेल स्वच्छ कसा करायचा? खरं तर खूप सोपी पद्धत आहे. या नॅपकिनवरच किंवा पाण्यामध्ये थोडंसं डिश डिटर्जंट टाका, नाहीतर आपलं साधं डिटर्जंट टाका आणि या पाण्यामध्येच हा नॅपकिन बुडवायचा आणि स्वच्छ असा कपडे धुतल्यासारखाच धुवायचा आणि एकदम पातळ असल्यामुळे व्यवस्थित सुकतो देखील. मी तर भांडी घासायच्या या रॅकवरतीच सुकत ठेवते, भांड्यांबरोबर तो देखील सुकतो.
तांब्या पितळेची भांडी, यामध्येही तेलाचा तेलकट दिवा स्वच्छ कसा करायचा असा प्रश्न बरेच जण विचारतात. तर आता एकदम सोप्या पद्धतीने स्वच्छ करूयात. झाडांच्या खालची किंवा कुंडीतील थोडीशी माती घ्यायची. जास्त भांडी असतील तर त्यानुसार घ्या. आणि आता याच मातीमध्ये टाकायचे ते म्हणजे मीठ. 1 ते 2 चमचे मीठ यामध्ये टाकायचं आणि त्यातच थोडंसं व्हिनेगर सुद्धा. आता याच मिश्रणाने आपल्याला ही तांब्या पितळेची भांडी घासायची आहेत. घासायची म्हणण्यापेक्षा हे मिश्रण नुसतं लावलं तरी सुद्धा भांडी लगेच चमकतात. तर आता तुम्ही पाहत असाल या तांब्याला मी फक्त हे मिश्रण लावलेलं आहे, घासलं तर अजिबात नाही आणि तो तांब्या किती स्वच्छ झालेला आहे तुम्ही पाहालच. तर पहा, नुसता मी तांब्या हा धुवून घेतला तर तुमच्या लक्षात आलंच असेल की किती स्वच्छ निघालेला आहे. तर आता हेच मिश्रण संपूर्ण तांब्याला लावून घेते आणि तेलाच्या तेलकट दिव्याला देखील. मातीमुळे या दिव्याचा तेलकटपणा देखील व्यवस्थित निघून जातो. इथे गरज असेल तर घासणीने घासलं तरीही चालेल, म्हणजे दिवा किंवा तांब्याचं भांड जास्तच जर खराब झालं असेल तर थोडंसं घासणीने देखील घासायचं, म्हणजे लवकर स्वच्छ होतं. आता आपण ही भांडी धुवून घेऊयात आणि तुम्ही पाहालच की झटपट आपला हा तांब्याचा तांब्या किंवा दिवा स्वच्छ झालेला आहे. आता स्वच्छ झालेला जरी असला तरी सुद्धा लवकर तो खराब होऊ नये किंवा त्याच्यावरती डाग पडू नयेत यासाठी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा डिश डिटर्जंटनी व्यवस्थित घासून घ्यायचा. तर या पद्धतीने तांब्या पितळेची भांडी झटपट चमकतात आणि जी तेलकट भांडी असतील ती देखील व्यवस्थित स्वच्छ होतात. मिक्सरचं भांड आतून स्वच्छ पण खालून खूप खराब झालेलं असतं, तर ते देखील झटपट स्वच्छ करण्यासाठी त्यामध्ये बेकिंग सोडा टाकायचा आहे. थोडीशी क्वांटिटी जास्तच टाकायची आणि नंतर यावरती व्हिनेगर टाकायचं, तर व्यवस्थित फेस येईल आणि हे मिश्रण संपूर्ण खालच्या साईडला लागेल एवढं तरी टाकायचं. 15 ते 20 मिनिटं असंच राहू द्यायचं आणि नंतर छोट्याशा टूथब्रशने व्यवस्थित घासून घ्यायचं. आता यामध्ये साचलेली जी सगळी घाण असते ती बेकिंग सोडा आणि व्हिनेगरमुळे लूज होते आणि टूथब्रशने जर अशा पद्धतीने घासलं की ती लगेचच निघून जाते आणि आपलं मिक्सरचं भांड अगदी व्यवस्थित नव्यासारखं स्वच्छ देखील होतं. या पद्धतीनं मधून अधून मिक्सरचं भांड जर स्वच्छ केलं तर ते खालून अजिबात खराब होणारच नाही.
आपला रोजच्या वापरातला तवा रोजच्या रोज जर स्वच्छ नाही झाला तर त्यावर थर साठतो आणि मग नंतर तो काढणं फार मुश्किल होऊन जातं आणि तवा खूप अस्वच्छ दिसायला लागतो. तर व्यवस्थित स्वच्छ होण्यासाठी तवा नेहमी गरम गरमच स्वच्छ करायचा. आता हा माझा तवा गार झाला होता म्हणून मी थोडासा पुन्हा गरम केलेला आहे, नाहीतर एरवी चपाती किंवा भाकरी केल्यानंतर लगेच मी तो स्वच्छ करते. तर पहा, पाणी शिंपडताच वाफ होते एवढा तर तो गरम आहे. आता यावरती डिश डिटर्जंट टाकायचं आणि थोडंसं व्हिनेगर. तवा जर जास्त खराब नसेल झाला तर व्हिनेगर टाकायची सुद्धा आवश्यकता नाही, गरम असल्यामुळे तो लगेच स्वच्छ होतो. तुमचाही हार्ड एनोडाइजचा जर तवा असेल तर तारेच्या घासणीने तुम्ही तो घासू शकता. आता व्यवस्थित सगळीकडून घासून घेतल्यानंतर आपण तो स्वच्छ धुवून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल की आपला तवा अगदी व्यवस्थित स्वच्छ झालेला आहे. तर याच पद्धतीने म्हणजे तवा गरम असतानाच तुम्ही देखील तो लगेचच स्वच्छ केला तर कायम अशाच पद्धतीने तवा एकदम स्वच्छ राहील. सततच्या वापराने आपली लोखंडी कढई देखील अशा पद्धतीनं काळी पडते. आता जरी काळी पडली असेल तरी त्याचं ते सीझनिंग असतं. अशा कढईमध्ये भाज्या आपल्या काळ्या होत नाहीत, पण तरी देखील आपल्याला ती पांढरी शुभ्र असावी असं वाटतं. तर हा काळपटपणा झटपट काढण्यासाठी पितांबरीचा इथे उपयोग होतो. थोडीशी पितांबरी घ्यायची आणि तारेच्याच घासणीनं ही कढई एकदम जोर लावून घासायची, म्हणजे हा काळपटपणा लवकर निघून जातो. पण आता हा सगळा काळपटपणा दूर झाला की कढईला जास्त लवकर गंज चढतो, तर त्यामुळे ही कढई स्टोअर करताना अशी स्टोअर न करता धुतल्यानंतर व्यवस्थित पुसून घ्यायची आणि त्याला गोडे तेल म्हणा किंवा मोहरीचं तेल लावायचं आणि नंतरच ती स्टोअर करायची. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.